नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी प्राध्यापक विशाल सूर्य कांतकांबळे तुम्हाला सर्वांचे मैत्रीय कॉमर्स अकॅडमी या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनेलवर स्वागत करतो मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बी कॉम पार्ट टू सेमिस्टर थ्री मधील अकाउंटन्सी पेपर फोर या सब्जेक्ट मधील जॉईंट वेंचर अकाउंट या टॉपिक वर आधारित एमसी क्यू म्हणजेच बहुपर्यायी प्रश्न पाहणार आहोत तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू अतिशय महत्वाचे प्रश्न एमसी क्यू आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत चला तर मग सुरू करूया क्वेश्चन नंबर वन अ जॉईंट वेंचर इज जनरली अंडरटेकन फॉर ऑप्शन्स आहेत परमनंट बिझनेस अ स्पेसिफिक वेंचर लॉन्ग टर्म प्रोजेक्ट इन्व्हेस्टमेंट पर्पज सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी अ स्पेसिफिक वेंचर क्वेश्चन नंबर टू द पार्टीज Who enter into a joint venture agreement are individually known as DASH. Options are consignee, partners, agent, co ventures. So, the correct answer is option D, co ventures. Question number three Which of the following is most significant point of discussion between a joint venture and a consignment? Options are goods sent on consignment are always sold at cost, while इन जॉईंट वेंचर दे आर सोल्ड एट मार्केट प्राइस सो ही रॉंग आहे मित्रांनो कारण कन्साइनमेंट मध्ये जे गुड्स सेल केले जातात ते कॉस्ट हॅज वेल एज इनवॉइस प्राइस असतात नेक्स्ट रिस्क इन कन्साइनमेंट इज बॉर्न बाय ऑल पार्टीज वेअर एज इन जॉईंट वेंचर बाय ओनली वन पार्टी हे सुद्धा रॉंग आहे नेक्स्ट द रिलेशनशिप बिटवीन द पार्टीज इज दॅट ऑफ प्रिन्सिपल अँड एजंट इन कन्साइनमेंट बट को ओनर इन अ जॉईंट व्हेंचर ही स्टेटमेंट पूर्णपणे बरोबर आहे मित्रांनो कारण कन्साइनमेंट अकाउंटमध्ये प्रिन्सिपल आणि एजंट ही रिलेशनशिप असते तर जॉईंट मध्ये एक प्रकारे ते पार्टनर असतात बिझनेसचे मालक असतात त्यामुळे त्यांना को ओनर असेही म्हणतात डी ऑप्शन आहे अ जॉईंट व्हेंचर इज लॉंग टर्म हे चुकीचं आहे जॉईंट व्हेंचर शॉर्ट टर्म असतं टेम्पररी पार्टनरशिप असते लक्षात घ्या वाईल अ कन्साइनमेंट इज ऑलवेज शॉर्ट टर्म सो सगळे पर्याय लक्षात घेतले तर आपल्याला लक्षात येईल की याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन सी The relationship between the parties is that of principal and agent in consignment but co owner in a joint venture. So, option C is correct answer. Question number 4 Profit earning joint venture is dash. Options are capital profit, revenue profit, extraordinary profit, deferred profit. So, that's the correct answer option B revenue profit. Question 5. अनसोल्ड स्टॉक इन जॉईंट व्हेंचर इज व्हॅल्यूड ऍट डॅश ऑप्शन्स आहेत कॉस्ट मार्केट प्राइस कॉस्ट ऑर मार्केट प्राइस विचार इज लोअर सेलिंग प्राइस सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी कॉस्ट ऑर मार्केट प्राइस विच विचार इज लोअर क्वेश्चन सिक्स जॉईंट व्हेंचर अकाउंट इज अ टाईप ऑफ डॅश ऑप्शन्स आहेत पर्सनल अकाउंट रिअल अकाउंट नॉमिनल अकाउंट कॅपिटल अकाउंट सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी नॉमिनल अकाउंट कारण या अकाउंट मध्ये आपण सगळे एक्सपेन्सेस आणि इन्कम रेकॉर्ड करतो त्यामुळे जॉईंट वेंचर अकाउंट इज अ टाईप ऑफ नॉमिनल अकाउंट ऑप्शन सी हे करेक्ट आन्सर आहे क्वेश्चन नंबर सेवन जॉईंट बँक जॉईंट बँक अकाउंट इज ओपन अंडर डॅश ऑप्शन्स आहेत मेमोरंडम मेथड सेपरेट बुक मेथड कन्साइनमेंट मेथड ब्रांच अकाउंटिंग याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी सेपरेट बुक्स मेथड क्वेश्चन नंबर एट गुड्स टेकन ओव्हर बाय वेंचर आर कॅश ऑप्शन्स आहेत डेबिटेड टू जॉईंट वेंचर अकाउंट क्रेडिटेड टू जॉईंट व्हेंचर अकाउंट डेबिटेड टू प्रॉफिट अँड लॉस अकाउंट नॉट रेकॉर्डेड सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी क्रेडिटेड टू जॉईंट वेंचर अकाउंट जेव्हा व्हेंचर म्हणजे को वेंचर जॉईंट व्हेंचर मधून गुड्स घेऊन जातात त्यावेळेला जॉईंट व्हेंचर अकाउंटच्या क्रेडिट साईडला एंट्री केली जाते क्रेडिट वॉट गोज आउट या नुसार त्यामुळे ऑप्शन बी क्रेडिटेड टू जॉईंट व्हेंचर अकाउंट हे करेक्ट आन्सर आहे क्वेश्चन नंबर नाईन एक्सपेन्सेस इनकर्ड ऑन जॉईंट व्हेंचर आर डेबिटेड टू आता मगाशीच आपण बघितलं जॉईंट व्हेंचर अकाउंट हे नॉमिनल अकाउंट आहे सो नॉमिनल अकाउंटचा नियम असतो डेबिट द एक्सपेन्सेस अँड लॉसेस अँड क्रेडिट द इनकम अँड गेन त्यामुळे जॉईंट व्हेंचर अकाउंटच्या डेबिट साईडला ते रेकॉर्ड होणार सो बघा ऑप्शन्स आहे कॅपिटल अकाउंट जॉईंट वेंचर अकाउंट बँक अकाउंट प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तो करेक्ट आंसर है ऑप्शन बी जॉइंट वेंचर अकाउंट क्वेश्चन नंबर टेन इन जॉइंट वेंचर प्रॉफिट और लॉस इज ट्रांसफर टू डैश ऑप्शन वेन्चरर कैपिटल अकाउंट ट्रेडिंग अकाउंट प्रॉफिट एंड लॉस अकाउंट कैश अकाउंट तो करेक्ट आंसर है ऑप्शन ए वेन्चरर कैपिटल अकाउंट क्वेश्चन नंबर इलेवन अ जॉइंट वेंचर इज डिज बेन जॉइंट वेंचर डिजॉल कभी होते बंद कभी होते ऑप्शन एग्रीमेंट एंड वर्क इज कम्प्लिटेड प्रॉफिट इज डिस्ट्रीब्युटेड गव्हर्नमेंट ऑर्डर सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी वर्क इज कम्प्लिटेड सो जॉईंट व्हेंचर इज अ टेम्पररी पार्टनरशिप ही एक तात्पुरत्या स्वरूपाची पार्टनरशिप असते आणि एखाद्या पर्टिक्युलर कामासाठी टास्क पूर्ण करण्यासाठी जॉईंट व्हेंचर फॉर्म केलं जातं सो so, त्यानुसार ते काम जर का पूर्ण झालं तर जॉईंट व्हेंचर ऑटोमॅटिकली डिझॉल्व्ह होते त्यामुळे ऑप्शन बी वर्क इज कम्प्लिटेड हे आन्सर योग्य आहे क्वेश्चन नंबर जॉइंट वेंचर इज अ टाइप ऑफ डॅश टेम्पररी पार्टनरशिप सोल प्रॉपरायटरशिप कंपनी कोऑपरेटिव्ह आहे टेम्पररी पार्टनरशिप ऑप्शन ए क्वेश्चन नंबर थर्टीन द रिलेशनशिप बिटवीन जॉइंट वेंचरर इज सिमिलर टू डॅश डेटर और क्रेडिटर इम्प्लॉयर इम्प्लॉई प्रिन्सिपल एजंट पार्टनर सो जॉईंट व्हेंचर इज सिमिलर टू पार्टनरशिप त्यामुळे जे जॉईंट व्हेंचर म्हणजे को व्हेंचर असतात त्यांची रिलेशनशिप सेम असते ज्याप्रमाणे पार्टनरशिप मध्ये असते ती म्हणजे पार्टनर सो ऑप्शन डी हे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी पार्टनर क्वेश्चन नंबर फोर्टीन द प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्रिपेअरिंग अ जॉईंट वेंचर अकाउंट वेदर अ सेपरेट वन ऑर अ मेमोरेंडम वन इज टू द डॅश सो जॉईंट व्हेंचर अकाउंट करण्यामागचा मेन हेतू काय आहे असा प्रश्न आहे मित्रांनो ऑप्शन्स आहेत फायनान्शियल पोझिशन ऑफ द कोवेंचर अमाऊंट ऑफ कमिशन ड्यू टू द एजंट प्रॉफिट ऑर लॉस ऑन द वेंचर टोटल अमाऊंट ऑफ कॅपिटल कॉन्ट्रीब्युटेड बाय इच कोवेंचर सो जॉईंट व्हेंचर अकाउंट प्रिपेअर करण्यामागचा मेन हेतू आहे की त्या जॉईंट वेंचरमध्ये म्हणजेच टेम्पररी पार्टनरशिप मध्ये नक्की किती प्रॉफिट लॉस झालाय ते कॅल्क्युलेट करण्यासाठी त्यामुळे ऑप्शन सी प्रॉफिट ऑर लॉस ऑन द वेंचर इज द राईट आन्सर क्वेश्चन नंबर फिफ्टीन वेन सेपरेट बुक्स आर मेंटेन द इनिशियल कॉन्ट्रीब्युशन ऑफ कॅश बाय कोंचर इज रेकॉर्डेड विथ अ डेबिट टू द जॉईंट बँक अकाउंट अँड अ क्रेडिट टू विच अकाउंट सो जॉईंट बँक अकाउंट डेबिट केलं जातं क्रेडिट कुठलं अकाउंट केलं जातं एमसीक्यू आहे ऑप्शन्स आहेत कॅश अकाउंट जॉईंट कॅपिटल अकाउंट जॉईंट वेंचर अकाउंट को वेंचर कॅपिटल अकाउंट करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी को वेंचर कॅपिटल अकाउंट क्वेश्चन नंबर सिक्सटीन वेन अनसोल्ड स्टॉक इज टेकन अवे बाय को वेचर देन अकाउंट इज डेबिटेड डैश ऑप्शन है जॉइंट स्टॉक अकाउंट जॉइंट वेन्चर अकाउंट जॉइंट बैंक अकाउंट को वेन्चर कैपिटल अकाउंट तो करेक्ट आंसर है को वेन्चर कैपिटल अकाउंट क्वेश्चन नंबर सेवेंटीन मेमोरेंडम जॉइंट वेन्चर अकाउंट इज प्रिपेड ऑप्शन वेन सेपरेट सेट ऑफ बुक्स इज मेटेन वेन ईच को वेचर कीप रेक ऑफ ऑल द ट्रांजेक्शन हिमसेल्फ वेन इच को वेंचर कीप रेकॉर्ड ऑफ देअर ओन जॉईंट वेंचर ट्रान्झॅक्शन नॉन ऑफ दिस त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी वेन ईच को कीप रेकॉर्ड ऑफ देअर ओन जॉईंट वेंचर ट्रान्झॅक्शन क्वेश्चन नंबर एटीन ए अँड बी शेअर प्रॉफिट अँड लॉसेस इन द रेशिओ ऑफ फाईव्ह रेस टू थ्री सो तीन हा ए आणि बी चा प्रॉफिट शेअरिंग रेशो आहे इफ द टोटल प्रॉफिट ऑफ जॉईंट वेंचर इज रुपि सिक्सटीन थाउजंड व्हॉट इज बीच शेअर सो सोळा हजार जर प्रॉफिट असेल तर बी चा शेअर किती असणार असं त्यांनी विचारलंय ऑप्शन्स आहेत सिक्स थाउजंड एट थाउजंड टेन थाउजंड नाईन थाउजंड सिक्स हंड्रेड सो त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिक्स थाउजंड आता हे कसं आलं ते आपण पाहूया तर मित्रांनो फाईव्ह रेस टू थ्री म्हणजे पाच तास तीन हा रेशो आहे सो बी चा शेअर किती असणार आहे तीन भागिले आठ आता आठ कसे आले पाच आणि तीन टोटल किती होतात आठ सो आपल्याला सिम्पल कॅल्क्युलेशन करायचंय बीच शेअर इज इक्वल टू सिक्सटीन थाउजंड इंटू थ्री डिवाइड बाय एट म्हणजे आपल्याला आन्सर मिळणार आहे सिक्स थाउजंड सो ऑप्शन ए हे करेक्ट उत्तर आहे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितली असेल आणि या व्हिडिओचा तुम्हाला तुमच्या होणाऱ्या एक्झाम मध्ये शंभर टक्के फायदा होईल याची मला पूर्ण खात्री आहे व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा कारण तुमच्या कमेंट्समुळे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्याचं प्रोत्साहन मिळत असतं त्याचबरोबर व्हिडिओ शेअर देखील करा जेणेकरून तुमचे जे बाकीचे विद्यार्थी मित्र असतील त्यांना देखील याचा फायदा होईल धन्यवाद